मित्रांनो, कोणी आज मी काटाला आलो व्यायाम करायला.
<laughs>
असे दादा दादा.
अजून?
पप्पा, पुढे मी मी.
आणि दादा?
दादा.
आता कसा व्यायाम करायचा?
असं.
चला, आपण तुमच्या दोघांची रेस लाव, कोण पळते बघू.
नाही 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 नाही, नाही
1 2 3 ऍक्शन वाला. चला, ए पोझिशन पोझिशन बघ, पिवडी पोझिशन.
तुमच्या दोघात ते आधी.
पिवड्या, इकडे या. आता तुमच्या दोघांच्या पोझिशन पोझिशन घेतली का पिवड्या? हा, 1 2 3 गो. बरं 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 यार, ए, पळकी पळकी करा. बारके म्हणून तिला असा करतोय रे. बास, तू तिथं उभा राहा, तुला येऊन शिवणार सगळे. ओके, बघू कोण आधी पिहूला शिवतय. हा, चला, रेडी, ऍक्शन. अरे तिला पाड चाल, तिला पाड चाल.
चला.
पिहू, कोण जिंकलं?
मी.
<laughs> कशी काय कशी?
चला. लाकड तुटतं बरं का बाबा तुमच्या बॉडी. ऍक्शन.
मी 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 मी.
मी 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 मी.
चला, जोर कोण काढून दाखवतोय मला दाखव जरा. वन, माया माग म्हणा, 2 3 9 9 9
9 10 9 11
10 11
11 12 13 14 15 15 18.
12 13 14 15 16. उलट झालं खरं.
गपकी गपकी.
19. पिऊ कुठं, पिऊ कुठं, पिऊ कुठं पळते तू? काय करते थोड्या?
व्यायाम व्यायाम.
थोड्या व्यायाम करते. Very good, very good. जोर मारून दाखव.
Push up.
Very good,
Push up.
मारा. आता रनिंग करून दाखवायची थोड्या थोड्या.
इकडे ये का.
ए, रनिंग करून दाखवा.
इकडे.
ए, चला चला चला. चल की मग. काय? आ, येऊ, येऊ. पडलो की मी, पडलो की.
गाडी यम बघा ना, यम कसला रडतो यम.
एमटी गाडी जाऊन जमत नाही. चला चला घरी. काय झालं? गुतली का? कशा तिथं जाऊन बसली होती? चला ए, चल रे कृष्णा, चला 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 चला. पिहू, किती मस्त पाला इथं. उई, कसली दिसते पिवडी इथं. सर रे कृष्णा, पिवडीचा एक फोटो काढते. पिवड्यावर बघ, पिवड्यावर बघ. <laughs> चला चला चला. कसा? हा.
आपल्या चला घरी चला.
<laughs> तसं नाही, आमचा व्यायाम झाला, आम्ही चाललो घरी.
अभी चलो घरी, आपका चालू है.
झाला का?
चला ना.